तर अमित शहाने त्यांना विचारलं की शंभरहून जास्त वेळा तुमच्या नंबरवरून तुम्ही महिला I A S अधिकाऱ्याला फोन केलात, शंभर वेळा फोन करावे एखाद्या महिलेला.
नमस्कार. गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांच्या एका क्लिपमुळे राजकीय वादळ उठलं. त्यानंतर एकनाथ खडसे यांनी केलेल्या गौप्यस्फोटामुळे राजकारणी पेटलंय. त्यामध्ये म्हटलंय की गिरीश महाजन यांच्या रंगल्या रात्री अशा अशी ही क्लिप आहे. एका I A S महिला अधिकाऱ्यासोबत गिरीश महाजन यांचे संबंध आहेत. त्या महिलेचं नाव देखील मला माहिती आहे, मात्र ते नाव सांगणं योग्य ठरणार नाही. पण ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तारासाठी अमित शहांकडे बैठक झाली त्यावेळी अमित शहांनी मंत्री गिरीश महाजन यांना बोलावून घेतलं होतं. अमित शाह यांनी गिरीश महाजन यांना सांगितलं की तुझे एका महिला I A S अधिकाऱ्यांसोबत संबंध आहेत, परंतु महाजन यांनी त्यांना सांगितलं की नाही, माझे कामानिमित्त बऱ्याच अधिकाऱ्यांसोबत बोलणं सुरू असतं. पण शहांनी त्यांना सांगितलं की तुझे संपूर्ण कॉल रेकॉर्ड आमच्याकडे आहेत. रात्री दीड वाजेनंतर तुझे शंभर शंभर कॉल त्या महिला अधिकाऱ्याला गेलेत. तुझे एवढ्या रात्री तिच्यासोबत बोलायचा काय संबंध? सी डी आर खरं बोलतोय, असे काही प्रश्न अनिल थत्तेंनी शहांच्या वक्तव्याचा हवाला देऊन उपस्थित केले आणि हाच दावा एकनाथ खडसे यांनी उघड केला.
आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहांकडे ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी बसता झाली त्यावेळेस अमित शहांनी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला I S अधिकारीशी तुझे संबंध आहे. याने सांगितलं होतं की नाही, माझे अनेकांशी संबंध आहे, कामानिमित्त मी बोलतो वगैरे वगैरे. तरी त्यांनी अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडं आहे आणि रात्री एक वाजेनंतर दिवसभरातून शंभर शंभर वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत आणि त्यामुळे आता तू काही सांग, पण तुझं सी डी आर खरा बोलतो, रोज बोलायचं काय कारण आहे वगैरे वगैरे काही प्रश्न अनिल थत्तेंनी उपस्थित केलेले आहे अमित शहांच्या वक्तव्याचा हे देऊन, हवाला देऊन.
आता गिरीश महाजन देखील प्रचंड चिडलेत. एका भोंदू पत्रकाराला सांगून हा विषय उचलायला लावलाय, त्यातून हा विषय झालाय. माझा अंत बघू नका खडसे, जर एका गोष्टीचा खुलासा केला तर तुम्हाला तोंड काळं करूनच बाहेर पडावं लागेल. घरातलीच गोष्ट आहे, पण मी ती बोलणार नाही, असं संतप्त होऊन गिरीश महाजन यांनी म्हटलंय.
एक शब्द विचारला नाही. या माणसाने एका बंधू पत्रकाराला सांगून त्याला ह्या भाषा विसरा उचलायला लावला आणि त्याच्या माध्यमातून हा सगळा विषय चाललेला आहे.